नमस्कार रसिक श्रोत्यांनो, Marathi Gunjan Voice घेऊन येत आहे एक नवी हृदयस्पर्शी आणि गूढ कथा मालिका, दया-धर्म. महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवरील एका हिरव्यागार खेड्यात देशपांडे वाडा नावाचे एक भव्य पण जीर्ण झालेले ऐतिहासिक घर उभे आहे. वाड्याच्या डाव्या बाजूला पिढ्यानपिढ्यांपासून असलेले भवानी शंकर मंदिर आहे. athrav deshpande, वय 28 वर्ष, जो मुंबईत राहणारा एक आधुनिक वास्तुविशारद आर्किटेक्ट आहे. आपल्या आजोबांच्या निधनानंतर हा वाडा विकण्यासाठी गावात येतो. कुटुंबावर असलेल्या कर्जाची परतफेड करणे हा त्याचा एकमेव उद्देश आहे. त्याच्यासाठी वाडा म्हणजे केवळ एक मोठी जुनी मालमत्ता, ज्याचे भावनिक मूल्य शून्य आणि आर्थिक मूल्य मोठे आहे. अथर्व वाडा विकण्याची प्रक्रिया सुरू करतो तेव्हा त्याला ग्रामस्थ आणि मंदिराचे वृद्ध शांत स्वभावाचे गुरुजी यांचा तीव्र विरोध होतो. गुरुजी अथर्वला सांगतात की वाडा विकला जाऊ शकत नाही. बाळ अथर्व, गुरुजी शांतपणे म्हणाले, हा वाडा केवळ देशपांडेंची मालमत्ता नाही, तो आमच्या मंदिराचा आणि या गावकऱ्यांच्या श्रद्धेचा आधारस्तंभ आहे. तुमच्या पूर्वजांनी शतकांपूर्वी जपलेलं एक गुपित या वाड्यात दडले आहे. जोपर्यंत ते गुपित उघड होत नाही तोपर्यंत हा वाडा विकणे हा केवळ कायद्याचा नव्हे तर धर्माचा भंग आहे. गुपिताचा पहिला संकेत म्हणून गुरुजी त्याला वाड्याच्या तळघरात अनेक वर्षांपासून अखंड तेवत असलेला अखंड दिवा दाखवतात आणि त्याच्या उद्देशाचा शोध घेण्यास सांगतात. शहरातील तत्त्वज्ञानावर विश्वास ठेवणारा अथर्व नाईलाजाने वाड्यामध्ये राहतो आणि गुपित उलगडण्याचा निर्णय घेतो. त्याला गावातील इतिहासाची जाण असलेली तरुण संशोधिका सई मदत करते. अथर्व आणि सई वाड्याच्या भिंती, जुने कपाटे आणि लाकडी कोरीव काम तपासतात. त्यांना तळघरातील एका अंधाऱ्या खोलीत एक जीर्ण झालेली डायरी मिळते. ही डायरी अथर्वच्या एका पूर्वजांची असते, ज्यांनी वाडा आणि मंदिर यांच्या निर्मितीमध्ये मोलाची भूमिका बजावली होती. डायरीतील अस्पष्ट नोंदी एका अशा व्यक्तीकडे निर्देश करतात ज्याला गावकऱ्यांनी पापी किंवा धर्मभ्रष्ट ठरवले होते.
अथर्वला वाटतं की हे कुठले तरी गुप्तधन आहे. पण गुरुजी त्याला पुन्हा एकदा तत्वज्ञान सांगतात. ते म्हणतात, अखंड दिवा कोणत्याही धनासाठी नव्हे, तर एका अखंड प्रायश्चित्तासाठी तेवत आहे आणि श्रद्धा तिथेच टिकते जिथे माणुसकी टिकते. अथर्व आणि सईला अखेरीस वाड्याचे खरे रहस्य कळले. 100 वर्षापूर्वी अथर्वच्या पूर्वजांनी गावातील एका गुन्हेगाराला किंवा सामाजिक बहिष्कृत व्यक्तीला समाजाच्या कठोर शिक्षेपासून वाचवण्यासाठी याच वाड्यात आश्रय दिला होता. गावकऱ्यांनी या निर्णयाला धर्मविरोधी मानले होते, कारण त्यांच्या मते अपराधाला शिक्षा झालीच पाहिजे. पण पूर्वजांनी दया या मूल्याची निवड केली आणि वाड्याचे रूपांतर आश्रमात केले. त्यांनी गावकऱ्यांना हे रहस्य कधीही उघड न करण्याची शपथ दिली, कारण त्यांना भीती होती की समाज क्षमेचे हे महान मूल्य स्वीकारणार नाही. गुपिताचे अंतिम सत्य मंदिराच्या गाभाऱ्यात लपवलेल्या एका तांब्याच्या पाटीवर कोरलेले असते. त्यावरचा संदेश अथर्वच्या डोळ्यात पाणी आणतो. भगवंताची खरी पूजा म्हणजे चुका केलेल्या माणसालाही क्षमा करून त्याला पुन्हा आयुष्यात उभे राहण्याची संधी देणे. माणुसकी सर्वात मोठा धर्म आहे. अखंड दिवा भौतिक धनाच्या रक्षणासाठी नव्हे, तर आपल्या पूर्वजांच्या क्षमेच्या महान कार्याची ज्योत अखंड तेवत ठेवण्यासाठी होता. अथर्वला अचानक जाणीव होते की त्याने विकायला काढलेली ही जागा केवळ जुने लाकूड आणि दगड नाही, तर पिढ्यानपिढ्या जपलेला दया आणि करुणा या मूल्यांचा वारसा आहे. अथर्वचा अहंकार आणि त्याचा भौतिकवादी दृष्टिकोन गळून पडतो. तो वाडा विकण्याचा विचार सोडून देतो. तो गुरुजी आणि गावकऱ्यांसमोर शपथ घेतो की तो या वाड्याचा जीर्णोद्धार करून त्याला फक्त निवासस्थान नव्हे, तर मानवी मूल्ये आणि क्षमेचे केंद्र बनवेल. अथर्वच्या डोक्यात आता फक्त एकाच विचाराचा प्रकाश असतो. आपल्या पूर्वजांनी मंदिराजवळ वाडा बांधला, कारण देव आणि माणुसकी यांच्यात अंतर नाही. मग काय मित्रांनो, आवडली ना आजची ही कथा? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.